बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तारखेला फडकेल याचा विश्वास आपण सर्वांनी या आजच्या प्रवेशाने दिलेला आहे. आज या ठिकाणी तरुण वर्ग आहे, वयस्क आहेत, तरुणी आहेत, यांच्या चेहऱ्यावरती बघितल्यानंतर निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी भाजपसारख्या फार मोठ्या पक्षामध्ये प्रवेश करत आहात की ज्या पक्षाची सत्ता ही केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे आणि आता आपल्या या सावंतवाडीच्या सुंदर नगरपालिकेवरती सुद्धा भाजपचा झेंडा आपण फडकवून या ठिकाणी नेतृत्व जे देणार आहात, हे नेतृत्व मित्र खरोखरच एका अनेक वर्ष, कारण का शिवरामराजे भोसले यांची शेवटची निवडणूक, या निवडणुकीमध्ये मी काम केलेलं आहे विधानसभेला आणि तिथपासून आम्ही राजघराण्याचे संबंध, राजघराण्याशी जवळीक आहोत आणि या राजघराण्याची सुनबाई या ठिकाणी आज उभी आहेत की ज्यांच्याकडे एक व्हिजन आहे, ज्यांच्याकडे एक नेतृत्व राजघराण्याचं येणार आहे आणि या अशा युवा नेतृत्वाला, ज्यांनी युवतींकडे, ज्यांनी युवकांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे, अशी नवीन अगदी नौखी आपल्याला युवती राजकारणामध्ये येत आहे आणि ती राजघराण्याची येत आहे. हे खरोखरच आज जे सावंती सावंतवाडीकरांनी नुसतं सावंतवाडी शहरापुरतं मर्यादित नाही मित्रो, तर संपूर्ण आपल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये या राजघराण्याने जो ठसा उमटवलेला आहे किंवा राजघराण्याने जे कार्य केलेलं आहे, सामाजिक कार्य केलेलं आहे, राजकीय कार्य केलेलं आहे, या अशा नेतृत्वाला आपण दोन तारीखला नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवडून देणार आहात. त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, प्रत्येक विभागातले जे सहकारी आहेत, प्रत्येक वॉर्डमधील त्यांचे जे सहकारी आहेत, यांनाही आपण या कमळ या निशाणीवरती आपलं बटन दाबून निश्चितपणे निवडून देणार आहात. हे आजच्या या आपल्या सर्वांच्या प्रवेशाच्या उपस्थितीवरून दिसत आहे.
मध्ये सगळेच जण आपल्या स्वइच्छेनं इथं प्रवेशासाठी आलात. ह्या पक्षावर विश्वास ठेवून, विशालजी परबांच्या कार्यावर विश्वास ठेवून किंवा हो घातलेले जे आपले नगराध्यक्ष नवीन आहेत किंवा आपले नवीन नगरसेवक निवडणार आहात त्याच्यावर आपापला नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा बसवण्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही इथं आलेला आहे. मी आपल्याला खूप ऋण व्यक्त करतो. होणारे नगराध्यक्ष होणारी नगरसेवक हा आपल्याच विचाराचा असावा, आपल्याला विकासाचं व्हिजन घेतलेला असावा, ह्या विचाराने तुम्ही इथं आलेला आहेत. मी तुमचा धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो. आणि दोन तारीखला मी आपल्याला विनंती करेन, आपण अधिक आपल्याबरोबरचे कोण असतील त्यांना सगळ्यांना ह्या विचाराला आपण त्याच्या आपल्यापासून जवळच करा, आपल्यापासून असलेले लांब असलेल्या त्यांना जवळ करा, आपल्या बरोबरच्या संघ बरोबर येण्यासाठी सगळ्यांना मदत करा आणि भारतीय जनता पार्टीचा विजय सुकर करा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टीचा विजय हा गोड व्हायला पाहिजे, मोठा भव्यदिव्य असायला पाहिजे.
आपण सर्वजण आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब असतील किंवा आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी फडणवीस साहेब असतील किंवा आमचे सर्वांचे लाडके आपल्या कोकणचे सुपुत्र चव्हाण साहेब असतील किंवा विशेष म्हणजे आमच्या या राज्याचे मंत्री आणि आमचे कॅबिनेट मंत्री पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील आणि विशेष म्हणजे आपण सर्वांनी मागच्या एक दोन वर्षापूर्वी ज्यांना आपण खासदार म्हणून निवडून दिलो ते सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, या सर्वांवर आपलं प्रेम आहे. परंतु आपल्या सर्वांचं प्रेम माझ्यावरती का आहे मला अजून उलगडलेलं नाही. मी ज्या ज्या ठिकाणी विधानसभेमध्ये पडल्यानंतर मी फिरतोय त्या त्या ठिकाणी गर्दी तीच आहे. आजगावकर साहेब, त्या त्या ठिकाणी गर्दी तीच आहे. टाळ्या मारायला काही हरकत नाही, कारण काल मी संध्याकाळी पेडणेकर सर वेंगुर्ल्यात गेलो होतो. मला वाटलं होतं की एक दहा पंधरा मंडळी असतील, परंतु मच्छीमार समाजातील जवळजवळ चाळीस पन्नास महिला रस्त्यावरती वाट पाहत होती की आम्हाला विशाल परब यांना भेटायचं आहे, आपला मुलगा येणार, भाऊ येणार, अशा भावनेतनं सर्व मंडळी माझी वाट पाहत होती. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. माझ्याकडे कोणतंही पद नाही किंवा मी आमदार नाही, खासदार नाही, मी सरपंच आणि साहेब नगरसेवक सुद्धा नाही. परंतु काय माहिती नाही की अखंड महाराष्ट्रामध्ये मी कुठेही जरी गेलो तरी पटकरून एखादा छोटा मुलगा येतो आणि म्हणतो की मला दादा तुमच्याबरोबर एक सेल्फी पाहिजे. मी केव्हा केव्हा विचारात पडतो की माझ्याकडे कोणतं पद आहे. माझ्याकडे एकच पद आहे, त्याचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. एक भारतीय जनता पार्टीचा नेता किंवा कार्यकर्ता, तळकोकणातला कार्यकर्ता पेटून उठल्यानंतर काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण येणाऱ्या दोन तारीखला किंवा तीन तारीखला आपणाला दाखवायचं आहे. मित्रो, असंख्य महिला वर्ग आता या ठिकाणी आलेत, तरुण माझे मित्र आलेत. मी ज्या ज्या ठिकाणी जातो, सिंधुदुर्गात किंवा महाराष्ट्रात कुठेही जातो, विशेष आपल्या तळकोकणामध्ये फिरतो, त्यावेळी मी ज्या ज्या ठिकाणी मीटिंग असते त्यावेळी एवढंच सांगतो की विशाल परब कायमस्वरूपी आपल्या कार्यकर्ते किंवा मित्रांना झेंडे उचला, खुर्च्या लावा या स्वरूपामध्ये मी केव्हाच पाहत नाही.
प्रत्येक कार्यकर्ता हा मित्र असतो, भाऊ असतो. त्यांच्या आई वडिलांची एकच इच्छा असते की माझ्या मुलाला काहीतरी विशाल परब यांनी किंवा भारतीय जनता पार्टीने हाताला काम द्यावं. मित्र, सावंतवाडीची आमच्या परिस्थिती, मी असं कोणावरही, पत्रकार बंधू आहेत आमचे, कारण ते पटकन टिपतात, बोलताना विचार करून बोलावा लागतो. शेवटचे दहा दिवस राहिलेत, खूप शांत विचार करावा लागतो, कारण एक शब्द जरी विशाल परब यांचा चुकीचा आला तर दोन मिनिटात समोरच्या विरोधकां किंवा माझे मित्र, मी विरोधक समजत नाही, मित्रांकडे जातो आणि त्या ठिकाणी त्याचा अपव्यय केला जातो. आमचं त्यांच्याबद्दल, समोरच्या पार्टीबद्दल एक टक्का सुद्धा वाईट नाहीये. समोरची मंडळी जेव्हा कोणी विरोधात बोलतात त्यावेळी माझं वाक्य केव्हाही त्यांच्या विरोधात येणार नाही. त्यांनी कोणत्याही स्टेपवर जाऊन जरी माझ्यावर बोलले तरी मी बोलणार नाही. मागच्या विधानसभेला सुद्धा मी सांगितलेलं होतं, बरोबर ना? सांगितलं ना? टाळ्या मारायला हरकत नाही. ह्याच्या मागे बरंच काही लपलेलं आहे मित्र. या ठिकाणी मी का बोलत नाही, तर आपण आपली स्पर्धा जी आहे सावंतवाडीची, ती सावंतवाडीची स्पर्धा आपल्याच मित्रांबरोबर करतोय. आमची स्पर्धा आहे कोणाशी, तर आमची स्पर्धा आहे पुणे, बारामती, लोणावळा किंवा इतर ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेशी स्पर्धा आहे. आमची स्पर्धा कोणाशी आहे, तर इतर राज्यांशी आहे. आमची स्पर्धा आमच्या सावंतवाडीतील आमच्या मित्रांबरोबर बिलकुल स्पर्धा नाही आहे. टाळ्या मारायला हरकत नाही. आमची स्पर्धा, पुन्हा सांगतोय, आमची स्पर्धा ही विरोधकांशी नाही आहे किंवा आमचे सावंतवाडीत विरोधक नाही आहे. आमचे सर्व मित्र आहेत. या मित्रांची आमची ही हसत खेळत चाललेली स्पर्धा आहे. ही स्पर्धा का होते, तर मागील तीस चाळीस वर्ष एकाच ठिकाणी एकाच नेतृत्वाखाली अनेक मंडळींना या सावंतवाडीने नेतृत्व करायला दिलेलं आहे. ठीक आहे, माझा पराभव झाला, मी मान्य करतोय, परंतु त्यावेळी सुद्धा मी सर्वांना सांगितलेलं होतं की मी आमदार झाल्यानंतर या ठिकाणी सावंतवाडी सोडून माझी बॅग पॅक करून मी मुंबई गाठणार नाही, बोललो होतो ना? तेच मी आजही सांगतो, मी कोणी होऊ दे, मी या ठिकाणी मी सावंतवाडीतच राहणार आणि माझ्या जनतेची सेवा करणार.